नमस्कार, आपण पाहत आहात Just Call Me News 24 Solapur. चाय बिस्कुट पत्रकार व आंबट शौकीन पत्रकारितेमुळे लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाला कलंक. घे बाईट टाक मीटर. आज आद्य दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती. त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांना अखेरचा हा दंडवत. त्याचबरोबर सर्व पत्रकार बंधू भगिनींना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, लेखणीचे सामर्थ्य हे तलवारीहूनही अधिक असतं. सशस्त्र सैन्याच्या दळी बाळगण्यापेक्षा अक्षरांची आणि शब्दांची सेना सांभाळणाऱ्या सारसाचे सामर्थ्य अपार असते. सैनिकांना मृत्यू असतो तर शब्दांना मार्कंड्याचे आयुष्य लाभलेले असते. एवढ्या या शब्दामध्ये ताकद असते, या शब्दामध्ये एवढं वर्चस्व असतं. आता पूर्वीची पत्रकारिता पाहिली आणि आताची पत्रकारिता पाहिली तर यामध्ये फार मोठी तफावत आहे. कारण का तर लोकशाही ही चार प्रमुख स्तंभावर आधारलेली आहे. एक शासन, न्यायव्यवस्था, विधिमंडळ आणि प्रसारमाध्यम. प्रसारमाध्यम म्हणजेच पत्रकारिता हे लोकशाहीचं चौथं स्तंभ मानलं जातं. परंतु अलीकडच्या काळामध्ये लोकशाहीचा चौथा स्तंभ जो आहे तो कलंकित होताना दिसतंय. कारण का पूर्वी आदरणीय लोकमान्यजी टिळक, त्यानंतर बाळशास्त्री जांभेकरजी यांची पत्रकारिता होती, यांची लेखणी होती, यांच्या लेखणीमध्ये वास्तवता होती आणि त्यांच्या लेखणीने बरंच त्यांनी समाजकार्य केलेलं आहे, समाज प्रबोधन केलेलं आहे. परंतु अलीकडची जर पत्रकारिता पाहिले तर अक्षरशः लाज वाटते की काय पूर्वीची पत्रकारिता होती आणि अलीकडची काय पत्रकारिता झाली आहे.
पूर्वी आदरणीय लोकमान्य टिळक किंवा बाळशास्त्री जांभेकर यांच्या लेखणीमध्ये एवढी ताकद होती, त्यांनी चांगल्या चांगल्याला आपल्या लेखणीने घायाळ केलं होतं. त्यांच्या लेखणीमध्ये जे शब्द सुरू होते, बंदुकीच्या गोळीप्रमाणे धारदार असे शब्द असायचे आणि त्या शब्दाने अनेक जण घायाळ व्हायचे, नतमस्तक व्हायचे, माफीसुद्धा मागायचे. अशी पूर्वीची पत्रकारिता होती. परंतु अलीकडं टीव्हीवर आलेले आहे, त्यानंतर सोशल मीडिया माध्यम वाढलेलं आहे, बरेचसे चॅनल झालेले आहेत. आज रोज एक नवीन चॅनल निघतं आहे. काय माहिती आहे, कसं चालतं, काय चालतं ते त्यांचं त्यांनाच माहिती आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अलीकडच्या तरुण पिढीला पत्रकार म्हणजे खूप भारी वाटतं. इन्शर्ट करायचं काय, गळ्यामध्ये I card घालायचं, उगाच सगळ्या गावाभर फिरायचं, मी पत्रकार आहे म्हणून दम देत फिरायचं, तोड्या करायच्या, हप्ते बसवायचे. त्यामुळं पत्रकारितेची किंमत आज खूपच कमी झालेली आहे. आणि त्यामुळं कसं आहे, जे काही चांगले पत्रकार आहेत, चांगले पत्रकार पण खूप आहेत, पण चांगल्या पत्रकारांचं नावसुद्धा बदनाम होत आहे. कारण का तर अलीकडे पत्रकारांना कोण किंमत देत नाही आहे. त्याचं कारण का तर असे काही पत्रकार आहेत, काही पक्षाच्या दावणीला बांधलेले आहेत, काही पेपरच्या दावणीला बांधलेले आहेत. म्हणजे असं समजलं जातं की हा पत्रकार म्हणजे हा पक्षाचा पत्रकार. पक्षाचा पत्रकार नसतो, तर पक्षाचा हा प्रसिद्धी प्रमुख असतो. त्या पक्षाची मांडणी करणे, त्या पक्षाची माहिती सांगणे, त्या पक्षाची माहिती लोकांपर्यंत पोहोचवणे ह्यासाठी पक्षाचा हा प्रसिद्धी प्रमुख असतो. परंतु अलीकडं पत्रकारच पक्षाची प्रसिद्धी प्रमुख म्हणून काम करायला लागले आहेत. त्यामुळं पत्रकारांची किंमत कमी झालेली आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे कसं आहे की अलीकडच्या काळामध्ये पत्रकारांची किंमत खूप कमी झाली आहे. त्याला कारणीभूत कोण आहेत? हेच पत्रकार आहेत. आणि पत्रकारावर सुद्धा हल्ले होतात, त्याचं तर वेगळंच कारण आहे. मी सगळ्याच पत्रकारांना दोष देत नाही आहे, पण अलीकडचे काही पत्रकार आहेत, लाचारी करणे, हुजरीगिरी करणे, मुजरीगिरी करणे, जाहिरातीसाठी थांबणे. अलीकडं माझ्या ऐकण्यात असं पण आलं आहे, ज्यावेळेस पत्रकार परिषद होतात तिथं गेलं जातं, पत्रकार परिषद झाल्यानंतर काही पत्रकार ज्यांनी पत्रकार परिषद घेतली असते त्या मंडळीला पाकिटं मागतात, 500 द्या, पेट्रोलला 200 द्या, 300 द्या, एवढ्या खालच्या लेवलपर्यंत पत्रकारिता गेलेली आहे. त्यामुळे पत्रकारांची किंमत जनसामान्यामध्ये काहीच राहिलेली नाही आहे. ह्याला कारणीभूत कोण आहेत? तर हे सगळे पत्रकार आहेत. मी सगळे म्हणजे सगळ्यांनाच म्हणत नाही, जे पत्रकार असं करतात, हुजरी करतात, मुजरिगिरी करतात, लाचारी करतात, जाहिरातीसाठी हात पसरणं, कारण का तर आज कुठलाही पेपर चालवणं सोपं नाही आहे, फार मोठा खर्च आहे. सोलापुरामध्ये दोनच पेपर चांगल्या प्रमाणात चालतात, एक लोकमत आणि देवी मराठी. त्याचं कारण असं आहे, कारण त्यांच्या 15-16 ठिकाणी, नागपूर, औरंगाबाद अशा 15-16 ठिकाणी त्यांच्या आवृत्ती निघत असतात, त्यामध्ये हे खपून जातं. परंतु सोलापूरचे जे स्थानिक पेपर आहेत, सोलापूरचे स्थानिक पेपर चालत नाहीत. त्याचं कारण का, तर तुम्ही योग्य अशा बातम्या देत नाही आहेत. पहिली गोष्ट, योग्य अशा बातम्या देत नाहीत, त्यामुळे पगार वेळेवर मिळत नाहीत. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे मग संपादक वगैरे किंवा जे मालक असतात ते म्हणतात खर्च परवडत नाही, तुम्ही जाहिराती आणा. मग जाहिराती कसल्या पण आणा, काय पण आणा, कसल्या जाहिराती छापल्या जातात, कुणाची तरी मुलाखत घेतली जाते, कारण नसताना तिसरंच काय तर सांगितलं जातं. त्यामुळं पत्रकारिता खूप बदनाम झालेली आहे. वास्तविक आता पत्रकारांनी निपक्षपाती राहिलं पाहिजे. कुठलाही पक्ष असू दे, त्यांनी जर चांगलं काम केलं असेल, कुठलाही नेता असू दे, तर त्याचं कौतुक हे केलंच पाहिजे. लोकांना पण कळलं पाहिजे की तो नेता चांगला आहे. परंतु ते जर चुकलं तर त्याची चूकसुद्धा दाखवणं हे पत्रकारांचं काम आहे. परंतु अलीकडं तसं होताना दिसत नाही आहे. फक्त त्या नेत्याचं कौतुकच केलं जातं, त्याचं उदो उदोच केलं जातं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे अलीकडच्या पत्रकारांना महत्त्वाची गोष्ट म्हणजे की कुणाचं लपडं कुणाबरोबर आहे ह्याच्यामध्ये जास्त इंटरेस्ट आहे. म्हणजे आंबट शौकीन पत्रकारिता जे म्हणतात, कुणाचं लपडं कुणाबरोबर आहे हे काढण्यात फार इंटरेस्ट जास्त आहे. मग त्यामुळं हल्ले वगैरे होतात. साहजिकच आहे, कुणाच्याही वैयक्तिक जीवनामध्ये कोणी जर डोकावून पाहिलं तर कुणालाही राग येणार साहजिकच आहे. तुम्ही असू दे, मी असू दे, कुणी असू दे. पण ह्या पत्रकारांना सुद्धा कळत नाही कुणाचा कुणाला तर फोन करायचा, पैसे मागायचे, त्यानंतर न दम द्यायचा त्याला, तुमची व्हिडिओ क्लिप आहे म्हणायचं, हे असले फालतूकपणा करत बसतात. म्हणजे सांगायची गोष्ट म्हणजे पूर्वीची पत्रकारिता आणि आजची पत्रकारिता ह्यामध्ये फार मोठी तफावत राहिलेली आहे आणि ह्या तफावतीमुळे पत्रकारावर हल्ले होतात. आता मध्ये निखिलजी वागळे ज्येष्ठ पत्रकार आहेत, खूप चांगले पत्रकार आहेत, हुशार आहेत, परंतु त्यांच्या गाडीवर हल्ला झाला. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांच्या गाडीवर हल्ला होणं हे फार चुकीचं आहे, फार म्हणजे फार चुकीचं आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याबद्दल मी निषेध व्यक्त करतो, परंतु हल्ला का झाला हे सुद्धा फार महत्त्वाचं आहे. कारण का तर आपण एक पत्रकार म्हणून एका ठिकाणी जात असतो आणि जर आपण म्हणलं की ह्या पक्षाला मतदान करा, त्या पक्षाला मतदान करा, पत्रकारांनी असं कधीच म्हणायचं नसतं की ह्या पक्षाला. पत्रकारांनी असं म्हणायचं असतं की तुम्हाला जो योग्य उमेदवार वाटेल, तुम्हाला जो वाटेल योग्य वाटेल, जो चांगला काम करेल त्याला तुम्ही मतदान करा, मग तो कुठल्याही पक्षाचा असना, असं म्हणणं असतं. परंतु जेव्हा एखादा पत्रकार ठासून सांगतो की ह्या पक्षाला मतदान करा असं, त्यामुळं त्या गाडीवर हल्ला झाला. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुद्धा अलीकडं नेत्यांनी तर बोलताना भानच ठेवले नाही आहे, एकमेकाला आरोप प्रत्यारोप केले जातात आणि आमचे पत्रकार बंधू बाईट वगैरे घेतात त्यांची आणि मुद्दाम खोचून प्रश्न विचारतात. असे काय तर तिसरे प्रश्न विचारतात की तुम्हाला काय वाटतंय. त्याने आता मध्ये एक प्रकरण घडलं होतं, एक 7-8 वर्षापूर्वी झालं असेल काहीतरी, किंवा अण्णा हजारे आणि राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवारजींना एका मानसिक माणसाने श्रीमुखात मारले. त्याच पत्रकारांनी अण्णा हजारेंना प्रश्न विचारला, सर्वसर्वा जे राष्ट्रवादीचे होते पवारसाहेब, त्यांच्या श्रीमुखात मारले, तुम्हाला काय वाटतंय? आता हा काय प्रश्न आहे का? त्यावेळेस लगे अण्णा हजारे म्हणले, एकही मारा का, एकही मारा क्या? आणि ते 100 वेळा दाखवण्यात आलं. ह्यातून तुम्हाला काय निष्पन्न करायचं आहे? म्हणजे TV चॅनलमुळे सुद्धा 10-10 वेळा तोच तोच प्रश्न, तेच तेच बातम्या, तेच तेच. लोक अक्षरशः खूप कंटाळलेत, लोक वैतागलेत. लोकांना विकास पाहिजे. कुणाचं लपडं कुणाबरोबर आहे, लोकांना काही देणे नाही. तुम्ही लपडे करा, तुमचा गोंधळ घाला, तुम्ही काय करा, परंतु लोकांना विकास पाहिजे. आज सोलापुरामध्ये एवढे प्रश्न आहेत, पाण्याचा प्रश्न आहे, विमानसेवेचा प्रश्न चालू होणार होता, विमानसेवा रेखा पडलेली आहे, रस्त्याचा प्रश्न आहे, बस खातं धूळ खात पडून आहे, त्यानंतर IT park जे आहे ते धूळ खात पडून आहे, उड्डाणपुलाचं काम, म्हणजे सगळे कामं अर्धवट झालेले आहेत. मग सोलापुरामध्ये 3-3 ते 4-4 टर्म लोकप्रतिनिधी निवडून येतात, त्यांना आमचे पत्रकार प्रश्न का बरं विचारत नाही आहेत? कारण का तर आमचे पत्रकार त्यांच्या जाहिरातीमध्ये गुंतलेले आहेत. आमच्या पत्रकारांचे हात त्यांच्या जाहिरातीमध्ये गुंतत असल्यामुळं आमचे पत्रकार त्याला की त्यांचं कौतुक करतात, हुजरेगिरी करतात, मुजरेगिरी करतात. त्यामुळं आमचे पत्रकार काय बोलू शकत नाही. फार मोठी शोकांतिका आहे आणि हाच सोलापूरला लागलेला फार मोठा कलंक आहे. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे अलीकडे पुरस्काराचे पेव फुटले. कोणी उठते, कुणाला पुरस्कार देते, कुठला पुरस्कार दिला, कशाबद्दल दिला, काय दिला, काय योगदान आहे समाजासाठी, काही विचार नाही. कोण आहे ते पुरस्कार देते. आणि त्या पुरस्काराच्या ट्रॉफ्या ज्या आहेत, तुमच्या माहितीसाठी सांगतो, 25-30 रुपयापासून ट्रॉफ्या मिळतात. त्या ट्रॉफीपेक्षा एखाद्याचं गुलाबाचं फुल जर दिलं तर चालतं. आणि पुरस्काराचं तुम्हाला सांगतो, पुण्या मुंबईसारख्या शहरामध्ये मला सुद्धा बऱ्याच जणांचे फोन आले होते की असा असा पुरस्कार आहे, 7,000 रुपये तुम्ही भरा. मी म्हणलं मला पुरस्काराची काय गरज नाही, मला गुलाबाचं फुल दिलं तर चालेल, नाही दिलं तरी सुद्धा काय गरज नाही मला पुरस्काराची. असले पुरस्कार मला नको आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सांगायची अशी की नुसत्या ट्रॉफ्या गोळा करून घरात ठेवून काय करणार आहे? तुम्हाला जेव्हा लोकांच्या टाळ्या पडतात, तुम्ही जे चांगलं काम करता, सत्कार्य करता, तुम्हाला लोकांच्या टाळ्या पडतात, हाच तुमचा खरा पुरस्कार असतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे. आणि अलीकडच्या काळामध्ये असं चाललंय की पत्रकारांच्या बद्दलची जी प्रतिमा जी आहे ही मलिन होत चाललेली का? तर मी असं म्हणत नाही की सगळेच पत्रकार तसे आहेत, काही पत्रकार खूप चांगले आहेत, परंतु ह्या काही पत्रकारांमुळं जे चांगले पत्रकार आहेत त्यांचंसुद्धा नाव आज बदनाम होत आहे. पत्रकारांकडे बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन फार वेगळा होत चाललेला आहे. काय म्हणतात, पत्रकार तोडीपिलर आहे, असं सगळीकडे पत्रकारांची प्रतिमा झालेली आहे.
कोणत्या तरी गल्लीमध्ये एक छाटछूट गुंड असतो, त्याची जाहिरात करणे, त्याच्या पहिल्या पानावर फोटो छापणे, हे काम कोण करतात? आमचे पत्रकार मंडळीच करतात. त्याच्यावर मोठाच्या मोठा लेख लिहिणे, त्याला एवढं मोठं करतात, नंतर तो मोठा झाल्यानंतर तोच ह्यांच्या नरड्यावर बसतो. ही वास्तविकता आहे. मग ह्या लोकांना कळायला पाहिजे की पत्रकारिता कशी असावी हे माहीत पाहिजे. कारण का तर ह्यामुळं काय होतं की जे चांगले पत्रकार आहेत, ज्यांनी खरंच समाजासाठी योगदान केलेलं, खूप चांगले लेखक आहेत, खूप चांगले सोलापुरात सुद्धा पत्रकार आहेत, परंतु ह्या छपरेगिरी करणाऱ्या पत्रकारांमुळं ह्यांचं चांगल्या लोकांचं नावसुद्धा बदनाम होत आहे. त्यामुळं हे जे लोक आहेत ह्या पत्रकारांनी सुद्धा लक्षात ठेवायला पाहिजे की आपला अभ्यास कमी आहे तर आपण थोडासा जरा अभ्यास करावा आणि जे मोठे जे पत्रकार आहेत, वयस्कर आहेत, त्यांच्याकडनं मार्गदर्शन करावं की पत्रकारिता कशी असावी. उगाच काहीतरी दाखवायचं, काहीतरी करायचं आणि नुसता भडका उडवायचा, याला काहीही अर्थ नाही. त्यामुळे सर्व पत्रकार बंधूंना एक विनंती आहे की यापुढे असे करू नका की जेणेकरून तुमच्यामुळं चांगल्या पत्रकारांचं नाव बदनाम होईल. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज पत्रकार दिन आहे. पत्रकार दिनानिमित्त तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा. तुमची पण प्रगती होत राहो आणि जेवढी जास्तीत जास्त चांगली पत्रकारिता कशी करता येईल ते करण्याचा तुम्ही प्रयत्न करावा, हीच सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. प्रथम अवतार दत्त गुरूंचा जन्माला पिठापुरा.
कलियुगातील पुण्यक्षेत्र म्हणजेच दत्तात्रयांचे प्रथम अवतार श्रीपाद श्रीवल्लभांचे जन्मस्थान श्री क्षेत्र पिठापूर. भक्तांसाठी खास सवलतीच्या दरात यात्रा घडवणारी संस्था श्री स्वामी समर्थ ट्रॅव्हल्स सोलापूर. यात्रेची खास वैशिष्ट्ये: अभिषेक पालखी सोहळा, भोजन प्रसाद, स्थलदर्शन, अन्नावरम सत्यनारायण मंदिर दर्शन अर्थात मिनी तिरुपती, अनघालक्ष्मी, कुंतीमाधव मंदिर, कुकुटेश्वर मंदिर, पादगया तीर्थ, पुरुहुत्तिका देवी, राजराजेश्वरी देवी, दत्त अवतार दर्शन, कालाग्नी दत्त, गयासूर आणि विष्णूचं पाऊल. स्थलदर्शनासोबतच माहिती सांगण्यासाठी खास गाईडची व्यवस्था, नामस्मरण, रक्षाबंधन वगैरे कार्यक्रम, तसंच भरपूर आनंद देण्याचे नियोजन. भक्तांना राहण्यासाठी श्री स्वामी समर्थ भवनात खास सोय, तसंच श्रीपाद श्रीवल्लभ यांचं मंदिर. तर आजच संपर्क साधा.